WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगांवकर हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात आहारतज्ज्ञ आणि योगतज्ज्ञ जयश्री घोलप प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. प्रमुख वक्त्या म्हणून शाहू कॉलेजच्या प्राध्यापिका आणि शाळेच्या माजी विद्यार्थिनी नम्रता यादव यांना आमंत्रित केले होते. प्रारंभी जयश्री घोलप आणि प्राध्यापिका नम्रता यादव यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या तसेच प्रभाकरपंत कोरगांवकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. हेमलता पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुण्या जयश्री घोलप आणि प्राध्यापिका नम्रता यादव यांचा सत्कार पर्यवेक्षिका प्रमिला साजणे आणि मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. योगतज्ज्ञ आणि आहारतज्ज्ञ जयश्री घोलप यांनी योगाचे आणि आहाराचे महत्त्व विशद करतानाच प्रात्यक्षिकांचे सादरीकरण केले. नम्रता यादव यांनी आजची महिला आणि महिला दिन याविषयी मनोगत व्यक्त केले. सुरेखा पवार यांनी प्रास्ताविक केले. त्याचबरोबर विद्या बाचणकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. तृप्ती रावराणे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुसंगत आणि परिणामकारक गीताचे सादरीकरण करून श्रोत्यांची मने जिंकली. यावेळी निवेदिता पवार, शीतल गणेशाचार्य, कोमल क्षीरसागर, वनिता माने, निशा शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.